जोपर्यंत मीपणाचा शेवट होणार नाही तोपर्यंत स्वर्ग मिळणे दूर आहे. शेजाऱ्याप्रमाणे स्वतःवर प्रेम करायला शिका, असे आवाहन मनमाड येथील संत आद्रिया देवालयाचे प्रेबिटर इन्चार्ज रेव्हरंड फिलिप वरा यांनी केले. गुड फ्रायडेनिमित्त सोलापूरच्या रंगभवन येथील the first चर्चमध्ये त्यांचे प्रभू येशूच्या मुखातून निघालेले सात उद्गार यावर संदेशाचा कार्यक्रम झाला. यावेळी ख्रिस्त बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया या कार्यक्रमातील काही क्षणचित्रे.
सात दुःखित घटना घडल्या. शिष्यांनी त्याला सोडलं. पेत्र तीन वेळेस नाकारत आहे. यहुदा विश्वासघात करतो. पिता पुत्राला नाकारतो. लोक निंदा करतात. अविश्वासाने वधस्तंभावरील चोराचा नाश होतो. यहुदा पस्तावा करतो आणि आत्महत्या करत आहे. सात भविष्य पूर्ण होत आहे. त्याला विकण्यात येईल, त्याला आंब देण्यात येईल, अपराध्यात गणण्यात येईल. मंदिराच्या हृदय मरियेच्या हृदयातून तलवार भोसकून जाईल, त्याचे हाड मोडणार नाही. यशया 53, यशया 22 हे पूर्ण झालं. त्याला श्रीमंताची कबर प्राप्त झालेली आहे. आणि सातवी गोष्ट, आपला वधस्तंभ घेऊन हा ख्रिस्त चालत आहे. अतिशय बेभान अवस्थेमध्ये हा ख्रिस्त आहे. आई म्हणत असेल, कोणी वाचवा म्हणत असेल, पाठीवर असणाऱ्या त्याच्या घामामुळे रक्ताच्या थारोळ्यात पडलेला ख्रिस्त, अंगाची लाई लाई झालेली आहे. त्याला वाचवण्यासाठी आश्चर्याच्या घटना घडल्या. रक्ताचा घाम त्याचा झाला गेथशेमने बागेमध्ये. सूर्याने तोंड लपविले, भूमिकंप झाला, कबरा उघडल्या, प्रेते उठून बसली, खडक फुटली, मंदिराचा पडदा वरून खालपर्यंत फाटल्या गेलेला आहे. छिन्न बेछिन्न अवस्थेमध्ये असलेला हा ख्रिस्त वधस्तंभ खांद्यावर घेत त्या कलवरीच्या टेकडीवर जात आहे. असह्य तो झालेला आहे. डोक्यावर काट्याचा मुकुट, रक्त पडत आहे. ज्या ज्या वेळी चाबकाचे फटके त्याला लागत होते, कितीतरी ग्रॅम मांस त्याचा बाहेर पडत होता. लोकांनी चपरका मारलेले आहे, तोंडावर थुंकलेला आहे, उन्हाचा त्रास आहे, अंगातील घाम आहे. घामात असणाऱ्या क्षारामुळे त्याला अतिशय वेदना होत आहे. बताओ, जैसी करनी. आंब्याच्या झाडाखाली चिंचा खातो का? खातो ना, कारण चिंचावाला त्या आंब्याच्या झाडाखाली बसलेला आहे. ही 21व्या जागतिक परिस्थिती झाली.